कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दे, सध्या देशामध्ये दे, दुबार मतदान बोगस मतदान मतदार यादीवर चर्चा जोरदार चालू आहे मी मोहनराव जाधव माजी उपसरपंच सैदापूर दहा हजार मताचं गाव आहे आम्ही ज्या वेळेला या चर्चा ऐकल्यानंतर ज्या वेळेला कागदपत्र मतदार यादी चालत होतो त्यावेळेला आमच्या ठळकपणानं असं लक्षात आलं कराड विधानसभेचं ज्यांनी दोन वेळा विधानसभेमध्ये नेतृत्व केलं दोन वेळाला ते आमदार होते अनेक वेळाला खासदार होते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचे चाळीस वर्षापासून जे स्वीय साहेक होते गजानन आवळकर गजानन शंकर आवळकर तर आवळकर त्यांच्या सुविध्य पत्नी आणि त्यांचे बंधू यांचं संबंध ह्याच्यामध्ये कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी मतदान आढळून आणि ते ज्या गावचे आहेत वाठार त्या वाठार गावच्या ग्रामस्थांनी मतदान करताना त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं पण त्यांनी आपल्या ताकदीचा वापर करून त्यावेळेला तिथं मतदान केलं आणि आमचा असाही आरोप आहे की त्यांनी दुबार मतदान त्यांचं कराडच्याही बी मतदार यादीत नाव आहे तिघांचं ते स्वतः त्यांची सुविधे पत्नी आणि त्यांचे बंधू त्या ठिकाणी कराडला सुद्धा मतदान केलेलं आहे माझा असा आरोप आहे की काँग्रेस पक्षानं जी मतदार याद्यामध्ये झालेल्या गोळाचं संशोधन करण्याकरता जी समिती नेमलेली आहे संशोधन समिती त्या समितीचे माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पियेनं अशा पद्धतीचं कृत्य करावं हे अत्यंत बेजबाबदारपणाचं अनैतिकतेचं आणि कायद्याला लोकशाहीला काळिंबा फसणारं कृत्य आहे ही गोष्ट अतिसामान्य नसून माजी मुख्यमंत्र्यांच्या सावलीसारख्या बरोबर असणाऱ्या माणसाने हे कृत्य केलेलं आहे आणि सहभाग नोंदवलेला स्वतःचा मग हे करताना माननीय गजानन शंकर आवळकर यांच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिण मतदारसंघामध्ये असं किती निवडणुकामध्ये आणि असं किती वेळेला आणि किती गावामध्ये झालेला आहे याचा प्रशासनानं तपास करावा गजानन आवळकर यांच्यावरती गुन्हा दाखल करावा कराडमध्ये मतदान नोंदताना कुठली कागदपत्रं दिलेत वाठारामध्ये मतदान नोंदताना कुठली कागदपत्रं दिलेत त्या सगळ्या कागदपत्राचा अभ्यास करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे आणि ही मागणी करताना गजानन आवळकरांनी केलेल्या बेकायदेशीर कृत्याला माजी मुख्यमंत्री यांची मूकसंमती होती का नंबर वन का त्यांच्यात चर्चा झाली होती का नंबर दोन आणि मग त्यांच्या मुकसंमतीने हे झालं असेल तर मग शंका घ्यायला मोठा वाव आहे असं माझं स्पष्टपणे गुन्हा दाखल करायला जाणार का शंभर टक्के आमच्या असं जे निदर्शनाला आलेलं आहे याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करून त्यांचा गुन्हा त्यांचा आधी आम्ही प्रशासनाला भेटू प्रशासन काय सांगता आम्हाला ते बघू गरज वाटली तर गुन्हा दाखल करतोकरांच्या सोबत जे दोषी अधिकारी असणार त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करणार मागणी करला जसं आवळकरांनी कृत्य केलं हे मोठं कृत्य आहे त्याच्या पाठीमागे जे जे अधिकारी असो न ते बी एल असो सगळ्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ती मागणीच आहे आमची भाजपच्या मी सैदापूरचा उपसरपंच आणि एक मतदार करण दक्षिणमधला म्हणून ही मागणी केली आहे